तुला वाटत असं नाही, आवाज कुठून येऊ राहिला?
त्याला लक्षात आलं, ते शूटिंगवाल्याला लक्षात आलं.
तर मागचं शूटिंग आपण
ते शूटिंग करतोय तो.
तुम्ही जे शूटिंग करतायत तुम्हाला पण शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा बेटा.
ते हसते हा.
आमचा नजर जालन्याच्या बहुतांश चौकावर आहे, त्यामुळे सगळ्यांनी सुरक्षिततेचा चिंता करू नये, नियम पाळावे. आम्ही नियम तोडणाऱ्यांवर आमचं लक्ष आहे. अरे I love this job.
Ma'am आता इथे इथे दिसणार आता.
मला बघू दे रे सगळे.
दीपक भाऊ, झूम इन झूम आउट करून दाखवा ना.
म्हणजे त्यांनी स्कार्फ काढलं म्हणजे That's actually
Zoom in zoom out.
Shergaon kachori centre, मी पंकजा गोपीनाथ मुंडे.
जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी दिल्या सीसीटीव्ही नियंत्रण कक्षातून वेगवेगळ्या चौकातील नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. जालना शहरात जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून एकशे नव्वद सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. जिल्हा पोलीस नियंत्रण कक्षातून या सर्व कॅमेऱ्यांच्या माध्यमातून नियंत्रण ठेवलं जाणार आहे. पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते आज या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा लोकार्पण सोहळा पार पडला. पोलीस नियंत्रण कक्षात हा कार्यक्रम पार पडला. वाहतूक नियंत्रणाबरोबरच शहरात होणाऱ्या चोऱ्यांवर या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून नियंत्रण ठेवलं जाणार आहे.
नमस्कार आपल्या सर्वांना नमस्कार. मी पंकजा गोपीनाथ मुंडे, जालन्याची पालकमंत्री आहे. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हे ऑटो रिक्षावाले इकडे बघा, इकडे हात वर करा, हात वर करा. ट्रिपल सीट जाऊ नका, ट्रिपल सीट जाऊ नका.
या सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या लोकार्पण सोहळा संपन्न झाल्यानंतर पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी वेगवेगळ्या चौकातील नागरिकांना सीसीटीव्ही नियंत्रण कक्षातून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
जालना शहरामध्ये लोकांची बरेच दिवसापासून सीसीटीव्ही प्रकल्प राबवण्याबद्दल मागणी होती आणि आज माननीय पालकमंत्री पंकजाताई मुंडेजी याच्या हस्ते जालना शहरामध्ये एकूण अठ्ठेचाळीस ठिकाणी एकशे नव्वद कॅमेऱ्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडलेला आहे. ते सर्व state of the art cameras आहे. नंबर प्लेट रीडिंग पण त्याच्यामध्ये फॅसिलिटी आहे, फेस रिकॉग्निशन होतो. तसेच कंट्रोल रूम मध्ये बसून प्रत्येक अठ्ठेचाळीस चौकावर स्पीकर पण आहे, ज्याच्यामध्ये कंट्रोलमध्ये बसून डायरेक्ट त्याच्यावर काही अप्रिय दिसला किंवा काही गर्दी दिसली तर डायरेक्ट कंट्रोल ठेवता येते, बोलता येते. या प्रकल्पाचा मोठ्या प्रमाणात येण्या पिरियडमध्ये सण उत्सव असो, कायदा सुव्यवस्था असो किंवा ट्रॅफिक व्यवस्था असो किंवा कुठला क्राईमचे डिटेक्शन असो, त्याच्यामध्ये चांगला बेनिफिट जालना पोलिसांना आणि त्याच्या वतीने जालन्याच्या नागरिकांना होणार आहे. तसेच आज माननीय पालकमंत्री महोदयाच्या हस्ते ग्रेटर टी पॉईंट येथे कालिका स्टील यांनी सी एस आरच्या वतीने ट्रॅफिक सिग्नल बसवलेले आहे. त्याचा लोकार्पण आता नुकतेच पार पडलेला आहे. हा एक असा पॉईंट होता जिकडे खासकर इंडस्ट्रीयल ट्रक वगैरेची मोठी वाहतूक होते. तर आता सिग्नल सुरू झाल्यामुळे आणि तसंच इकडे सुशोभीकरण पण सुंदर पद्धतीने दोन तीन स्मारक त्यांनी केले आहे, तर ट्रॅफिकची कोंडी नक्कीच सुटण्यामध्ये याच्यामध्ये मोठा बेनिफिट होणार आहे. हे सगळे कामगिरीसाठी जो काही निधी उपलब्ध करून दिला त्यासाठी मी शासनाचा आणि माननीय पालकमंत्री महोदयाचा आभार मानतो. तसेच सी एस आर करणारे कालिका स्टीलचा पण कौतुक करतो आणि पुढे पण आपण याला पुढे आपल्या शहराला घेऊन जाण्याबद्दल नक्कीच कटिबद्ध आहोत आणि प्रयत्न करत राहणार.